नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री swami samarth. तर मग चला, काय म्हणतायत स्वामी जाणून घेऊयात. मनुष्य सुख गटागटा पितो आणि दुःख मात्र चघळत बसतो. मनुष्याला खरं सुख हे स्वकर्तव्य एकनिष्ठेनं करत गेल्यानंच लाभतं. ते संपत्तीमध्ये, बलामध्ये, अधिकारामध्ये, सौंदर्यामध्ये, कशा कशातही नाही, ते केवळ कर्तव्यनिष्ठेमध्ये. काट्यानं काटा काढायचा झाला ना तरी आपल्या पायाला शक्यतो कमीत कमी दुःख होईल याबद्दल आपण जपलं पाहिजे. सुखी माणसाला विसावा देणारी रात्र दुःखी माणसालाही विषासारखी वाटते. अगदी सुखाच्या मृगजळाप्रमाणे धावणारी ही माणसाची जात मरणानंतरच खरी सुखी होते. रडण्यानं भवितव्य बदलत नाही. शोक हा दुःखाचा शेवटचा उपाय नाही. घडणारी प्रत्येक घटना ही अटळ आहे. काही काही दुःख अशी असतात की ती ज्याची त्यालाच मूकपणे सहन करावी लागतात, आणि काही दुःख अशी असतात की त्यामध्ये कोणाची तरी भागीदारी नसते, ती आपली आपणच भोगायची असतात. पाप आणि पुण्य या धूर्त पंडितांनी आणि मूर्ख माणसांनी प्रचलित केलेल्या काल्पनिक गोष्टी आहेत. या जगामध्ये सुख आणि दुःख या दोनच काय त्या खऱ्या गोष्टी आहेत, बाकी सर्व मोहमाया. पाप आणि पुण्य हे नुसते मनाचे भास आहेत, कल्पनेचे खेळ आहेत. प्रत्येक जिवंत माणसाचं कोणतं ना कोणतं सुख स्वप्न असतंच. ते साकार करण्यासाठी तो जीवनभर प्राणप्राणानं झुंजत राहतो, धडपडत राहतो. एकसारखी धडपड हाच जीवनाचा अर्थ आहे. आपल्या कल्पना मूर्त करायच्या असतील तर एकसारखी अविरत अखंड धडपड ही करावीच लागते. या जगामध्ये शेवटी आपलं कोणीही नसतं. आपल्याला आपल्या दुःखाचा सूळ आपल्याच खांद्यावरती व्हावा लागतो. माया नसती तर जगामध्ये एकही दुःख शिल्लक राहिलं नसतं. माया ही प्रत्येक माणसाला असते, परंतु तिच्यावरच तो केवळ जगू शकत नाही. सुखदुःखाची सांगड नियतीनं घातली असती तर जगामध्ये जगणं थोडं सोपं झालं असतं, परंतु सर्वांच्या जीवनामध्ये काही हे शक्य होत नाही. अपेक्षाभंगाचं दुःख नको असेल तर अपेक्षाच ठेवून चालत नाही. या जगामध्ये माणूस आपली किंमत ओळखायला शिकला तर तो मुळीच दुःखी होणार नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणालात ते खरं आहे. जखमेवरती बांधलेली थंड वेदनादायक मलमपट्टी ती जखम बरी झाल्यावर तिथे तशीच कुणीही ठेवत नाही, ती काढून दूर फेकली जाते. भोवळ आलेला मनुष्य स्वतःला सावरण्यासाठी मिळालेल्या भिंतीचा आधार घेतो, परंतु सावध झाला की तो आपल्या मार्गाने पुढे जाणार हे त्या भिंतीनं जाणलं पाहिजे.
सुख हे गुलाबातील सुगंधाप्रमाणे आहे. ते इतरांना देण्यासाठी झटाल तर त्यातील काही सुगंध हा आपल्यावरती पडणारच. भ्रमावर असलेल्या सुखाकडे पाहण्यापेक्षा सत्याच्या दुःखाकडे पाहणं जास्त चांगलं आहे. माणसानं कल्पनेच्या साम्राज्यात राहणं चुकीचं आहे. त्या तुलनेमध्ये हे जग मग विरन वाटायला लागतं, नीरस वाटायला लागतं. माणसानं वास्तवाची जाणीव कधीच विसरता कामा नये. कल्पनेच्या साम्राज्यामध्ये वावरणारी माणसं स्वतः दुःखी होतात आणि इतरांनाही दुःखी करतात. माणूस जन्माला येतो तो काय केवळ स्वतःच्याच सुखासाठी? नात्या गोत्याच्या जातकुळीच्या काही अपेक्षा असतीलच ना, त्यांच्यासाठी म्हणून तरी काही समन्वय साधावा. निदान काही अपेक्षा बाळगणाऱ्या माणसांनी तडफडू नये एवढं तरी जपावं, सांभाळावं. परंतु दैवामध्ये असेल ते काही चुकत नाही, चुकवताही येत नाही. सुख काय किंवा दुःख काय कधी एकट्याच्या पावलाने येत नाही. अपरिचित पाहुणा सोबत घेऊन येतो तशी येतात. सुख म्हणजे काही केवळ गरजेचा अभाव नाही, तर ती एक मनानं उपभोगायची वस्तू आहे. आपलं दुःख दुसऱ्यानं जाणलंय, त्या दुःखानं त्याचं हृदय द्रवून गेलंय, या नुसत्या कल्पनेनं अर्ध अधिक सांत्वन आपल्याला जीवाला मिळतं. कोणत्याही गोष्टीपासून होणारं सुख दुःख हे तिच्या आपल्यावरती होणाऱ्या प्रत्यक्ष परिणामावरती ज्या अनुकूल आणि प्रतिकूल संवेदना आपल्या मनामध्ये उत्पन्न होतात ना, त्यांच्यावरच नसतं का अवलंबून? जगातलं सारं सौंदर्य संकलन, सारं सुख समर्याद आणि सारी तत्व सापेक्ष आहेत. त्यांना जी पूर्णता येते ना, ती केवळ आपण तसं म्हणतो म्हणून, निव्वळ आपल्या भावनेच्या प्रभावानं. आपलं सारं जीवन हे भावनेच्या हेलकाव्यावरती झुलत राहतं. मित्रांनो, प्रत्येक माणसाला दुसरा सुखी आहे असंच वाटत राहतं आणि अशी प्रत्येक सुखी माणसं ही कुठल्या ना कुठल्या दुःखाने पिछाडलेली असतात. असंही म्हटलं जातं की सुखाचा पेला आधीच भरलेला असेल तर त्या पेल्याचा किती भाग मोकळा आहे हे पाहण्यापेक्षा तो किती भरलेला आहे हे पाहणं प्रत्येकाचं श्रेयस्कर ठरेल. माणसाचं आयुष्य हे असंच अनिश्चित आहे. वास्तविक सगळे एकाच गावाला जाणारे मुसाफिर पण तिथे जाण्याला जो दोन घडीचा मार्ग आक्रमावा लागतो ना, तो उलटसुलट डाव खेळावे लागतात. सुखदुःखासाठी धडपड करावी लागते आणि हेच तर आयुष्य आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, सुख आणि दुःख याचा खरा अर्थ या व्हिडिओमध्ये मी समजावण्याचा प्रयत्न केला आहे. हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.